श्री गुरुचरित्र अध्याय अडतीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरूंच्या दर्शनासाठी भक्त येत असत. त्यांनी आणलेले द्रव्य श्री गुरु कधीच घेत नसत. समाराधना करण्यासाठी भक्तांनी ते उपयोगात आणावे अशी त्यांची इच्छा होती. एकदा एक भास्कर नावाचा गरीब ब्राह्मण श्री गुरूंच्या दर्शनासाठी आला. त्याने श्री गुरूंना साष्टांग नमस्कार घातला व त्यांची भक्तिभावाने स्तुती केली. त्या दिवशी भक्त लोक समाराधना घालीत होते. त्यांनी त्या ब्राह्मणालाही समाराधनेत जेवायला चला म्हणून बोलाविले. त्या ब्राह्मणाच्या मनात असा संकल्प होता की आपण श्रीगुरूंना भिक्षा घालावी. त्यासाठी त्याने तिघांना पुरेल असे साहित्य, उदाहरणार्थ तांदूळ, कणिक व इत्यादी पदार्थ आणले होते. दरवेळी इतर ब्राह्मण समाराधनेसाठी बोलावीत तिथे तो जेवण करून मठात येऊन आपण आणलेली शिदोरी उशाशी ठेवून झोपत असे. असे तीन चार दिवस झाले. सर्व लोक त्याला हसत असत. हा समाराधनेची सामग्री घेऊन आला, पण स्वतः दुसऱ्याच्या समाराधनेत जेवतो. त्याने आणलेले अन्न तर एकालाही सुद्धा पुरणार नाही. तेथे तर श्रीगुरूंजवळ अनेक शिष्य समुदाय आहे. हा काय समाराधना घालणार? बरेच दिवस गेले. श्रीगुरूंनी इतर शिष्य त्याची थट्टा करताना ऐकले. त्यांनी ब्राह्मणाला बोलाविले आणि म्हणाले, आज मला भिक्षा तू घाल, लवकर स्वयंपाक कर. श्रीगुरूंचे बोलणे ऐकून त्या ब्राह्मणाला खूप आनंद झाला. मग त्याने आपले साहित्य आणले, सुचिरभूत होऊन स्वयंपाक केला. त्यावेळी सर्व ब्राह्मण मिळून श्रीगुरूंजवळ आले आणि म्हणाले, आज जेवायला आम्हाला मिळायला हवे. आम्ही रोज मिष्टान्न खातो, त्यामुळे आमचे समाधान होते. हा ब्राह्मण कुठला आहे? आज समाराधनेत खंड पडणार. श्रीगुरू म्हणाले, तुम्ही घरी जाऊ नका, अंघोळीला जाऊन लवकर या आणि आज येथेच भोजन घ्या. त्या ब्राह्मणाला वाटले, मठात खूप अन्न सामग्री आहे, तेव्हा श्रीगुरू आता स्वयंपाक करतील म्हणून आपल्याला थांबायला सांगितले आहे. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला स्वयंपाक करण्यास सांगितले. तेव्हा ब्राह्मणाने स्वयंपाक बनविला आणि गुरु आज्ञेप्रमाणे सर्व ब्राह्मणांना बोलवायला नदीवर गेला. ब्राह्मण म्हणाले, अरे तू परत जा, स्वयंपाक तयार व्हायला सायंकाळ होईल, तू श्रीगुरूंना भिक्षा घाल. ते ऐकून तो ब्राह्मण पुन्हा श्रीगुरूंकडे गेला आणि म्हणाला, ब्राह्मण येत नाहीत, रात्री भोजनाच्या वेळी येऊ असं म्हणतात. तेव्हा श्रीगुरूंनी त्याला सांगितले, त्या ब्राह्मणांना जाऊन सांग की श्रीगुरूंनी तुम्हा सर्वांबरोबर जेवण करण्याचा निश्चय केला आहे, तेव्हा लवकर जेवायला या. तेव्हा ब्राह्मण भराभर स्नान उरकून आल्यावर श्रीगुरू त्यांना म्हणाले, लवकर पत्रावळी तयार करा, सहकुटुंब जेवा. त्या ब्राह्मणाने नंतर वंदनादी उपचारांनी भक्तिभावाने श्रीगुरूंची पूजा केली, मंगलारती केली. त्यामुळे श्रीगुरूंना संतोष झाला. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला शिजवलेले अन्न त्यांच्याजवळ आणून ठेवण्यास सांगितले आणि आपल्याजवळील वस्त्राने ते अन्न झाकून ठेवायला सांगितले. मग कमंडलूतून उदक घेऊन त्या अन्नावर प्रोषण केले.
व ते अभिमंत्रित केले. ब्राह्मणाला बोलावून ते म्हणाले, तू या अन्नावरचे झाकण काढू नको. एका बाजूनी अन्न काढून घे आणि सर्व ब्राह्मणाला भराभरा वाढायला घे. श्री गुरूंसह साऱ्या पंक्तीला वाटप चालले होते. तो ब्राह्मण स्वतः तूप वाढीत होता. सर्व ब्राह्मण आनंदाने जेवले. तसेच त्यांचा परिवार जेवून तृप्त झाला. गावातील इतर सर्व त्यांचे परिवारासह जेवून तृप्त झाले. सगळ्यांची जेवणे झाल्यावर श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला बोलावले आणि तुझे दारिद्र्य दूर होईल, तुला पुत्र पौत्र होतील असा आशीर्वाद दिला. सर्वजण आश्चर्यचकित झाले. अगदी थोडे अन्न शिजवले होते तरी चार हजार लोक जेवले. हे सारे कर्तृत्व श्रीगुरूंचे. त्यांनी अन्नपूर्णेचे स्मरण केले, त्यांच्यामुळे सर्वांना हा प्रसाद मिळाला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय अडतीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. गाणगापुरात एक साठ वर्ष वयाची गंगा नावाची व्यंदा श्री श्री गुरूंच्या दर्शनास नेहमी येत असे व त्यांची नित्य पूजा करीत असे. सोमनाथ हा शौनक गोत्री ब्राह्मण तिचा पती होता. ती मोठी पतिव्रता होती. ती रोज नियमाने श्री गुरूंना पूजा निरांजन ओवाळीत असे. असा तिचा नित्यक्रम फार वर्ष चालला होता. तिच्या सेवेने संतुष्ट होऊन श्री गुरूंनी तिला विचारले, माझ्यासाठी तू रोज निरांजन आणतेस व तुझ्या मनात कोणती इच्छा आहे ती मला निसंकोचपणे सांग. नारायण आणि गौरीनाथ शंकर गुरुप्रसाद म्हणून ती इच्छा पूर्ण करतील. तेव्हा तिने सांगितले, आम्ही निपुत्रिक आहोत आणि निपुत्रिक असल्यामुळे इहपरगतीस मुकलो असून दुर्भागी आहोत. पुत्राविना हा जन्म व्यर्थ गेलाच आहे. पुढील जन्मी तरी पुत्र व्हावा यासाठी मी आपली सेवा करत आहे. तिचे वचन ऐकून श्री गुरु हसून म्हणाले, पुढचा जन्म कोणाला माहीत आहे? तुला याच जन्मी चांगल्या सुलक्षणी मुली आणि मुले होतील. श्री गुरूंचे वचन ऐकून तिने हात जोडून विनंती केली, स्वामी कृपानिधी, माझ्या वयाला आता साठ वर्ष पूर्ण झाली. मी आता रजस्वला होत नाही. आता मला पुत्र कसे होणार? अनेकांनी सांगितल्याप्रमाणे मी अनेक व्रते केली, तीर्थे हिंडली. पुत्रप्राप्तीसाठी मी अनेक ठिकाणी पिंपळाला प्रदक्षिणा घालून सेवा करता करता माझा हा जन्म गेला. स्वामी, आता तुम्ही प्रसन्न झालात, या जन्मी पुत्र होतील असे म्हणालात. मी तर पुढील जन्मात माझी कामना पूर्ण व्हावी म्हणून पिंपळाची सेवा करत आहे. तिचे बोलणे ऐकून श्रीगुरु हसून म्हणाले, अश्वत्थ सेवेत मोठे पुण्य असते, ते फुकट जात नाही. तू आताच पिंपळ वृक्षाला दोष दिलास, पण त्याचा महिमा अपार आहे. सर्व देव त्याच्या ठाई वस्ती करतात. आता माझे ऐक, संगमावर जा. भीमा व अमरजा संगमावरील तीरावर मोठा अश्वत्थ वृक्ष आहे. तेथे मीही चाललो आहे. तेच माझे स्थान आहे. तू एकाग्र मनाने सेवा कर, तुझी मनोकामना पूर्ण होईल.
श्री गुरुवचन ऐकून त्या स्त्रीने त्यांना नमस्कार केला आणि हात जोडून भक्तिपूर्वक विनंती केली. गुरुवाक्य म्हणजे कामधेनू असे वेद व पुराणे सांगतात. आता मी शंका न घेता स्वामींची सेवा करील असे म्हणून ती गुरूंच्या चरणी लागली. श्रीगुरूंची आज्ञा प्राप्त करून ती श्री संगमावर गेली. तेथे षटकुळ नावाचा तीर्थात तिने स्नान केले आणि पिंपळाची सेवा केली. जशी गुरूंची आज्ञा होती तशीच तीन चार रात्री पिंपळाची आराधना केली. तिसऱ्या रात्री तिला एक स्वप्न पडले. त्या स्वप्नामध्ये एक ब्राह्मण आला आणि तिला प्रतिज्ञेवर वचन देऊन म्हणाला, तू गाणगापुरात जा, तेथे श्री गुरुनाथ आहेत, त्यांना सात प्रदक्षिणा घाल, मग भक्तिभावाने नमस्कार कर, ते तुला जे देतील ते लगेच भक्षण कर. स्वप्नात असे पाहून ती लगेच जागी झाली आणि अश्वत्थ हा कल्पवृक्ष आहे, आपण इच्छिलेले फळ तात्काळ मिळणार असा विचार तिच्या मनात आला. ती सेवा करून चौथ्या दिवशी मठात आली. तिने श्रीगुरूंना प्रदक्षिणा करून आनंदाने वंदन केले. श्रीगुरूंनी तिला दोन फळे दिली व म्हटले, आता ही फळे आनंदाने भक्षण कर, तुझी इच्छा पूर्ण होईल. मग त्या स्त्रीने व्रत पूर्ण करून दान दिले. तेव्हा आश्चर्य असे घडले की त्याच दिवशी सूर्यास्ताच्या वेळेत ती रजस्वला झाली. चौथ्या दिवशी न्हावून श्री गुरु दर्शनास आली. पतीसह एकाग्र मनाने श्री गुरुपूजन केले. श्री गुरूंनी त्या दोघांना पुत्रवंत व्हा असा आशीर्वाद दिला. गुरुप्रसादामुळे व्यंध्येला गर्भधारणा झाली. नऊ महिने पूर्ण झाल्यावर शुभ दिवशी प्रसूत होऊन तिला कन्यारत्न प्राप्त झाले. प्रसूतीनंतर दहा दिवसांनी ती श्री कन्येला घेऊन श्री गुरूंच्या दर्शनास आली. तिने भक्तिभावाने त्या बालिकेस श्रीगुरूंच्या पायावर ठेवले आणि अनन्य भावाने श्रीगुरूंना नमस्कार केला. ती श्रीगुरूंना म्हणाली, माझ्या कुशीत पुत्राचा जन्म झाला नाही, सरस्वती मात्र घरात आली आहे. आता तुम्ही आपले वचन सत्य होईल असे करा. पुढे त्या स्त्रीला पुत्र झाला. तो वेदशास्त्र संपन्न झाला. त्याची मोठी ख्याती झाली. त्याचे नाव चारी राष्ट्रात प्रख्यात झाले. ज्याच्या मनात खरी निर्धारयुक्त श्रद्धा असेल त्याला ते वर देतात. म्हणूनच श्रीगुरूंची अनन्य भावाने भक्ती करावी. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चाळीसावा मराठी भावार्थ. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री गुरु गाणगापुरास असताना नरहरी नावाचा एक कुष्ठरोगी ब्राह्मण त्यांना शरण आला आणि वंदन करून म्हणाला, स्वामी, मी आपला नाव लौकिक ऐकून आपल्या चरणाशी आलो आहे. आपण अलौकिक प्रकाश देणारे ज्योती स्वरूप आणि भक्तवत्सल आहात. मी पूर्वजन्मात फार पाप केले आहे, त्यामुळेच हा भोग भोगावा लागत आहे. पण स्वामी, आता मला सहन होत नाही. मी अनेक व्रते केली, अनेक तीर्थे हिंडलो, समस्त देव पूजले, पण माझी व्याधी काही बरी होत नाही. आता मी निर्धार करून आलो आहे. आपली कृपा नाही झाली तर मी प्राणत्याग करीन.
श्रीगुरु त्या ब्राह्मणाला म्हणाले, तू म्हणतोस ते खरे आहे. तू पूर्वजन्मी फार पाप केले होतेस, म्हणून या जन्मी तुझी ही अवस्था झाली आहे. आता मी सांगतो ते एकनिष्ठेने ऐक आणि एकनिष्ठेने केलेस तर तू या व्याधीतून मुक्त होशील. श्रीगुरूंनी त्याला एक उंबराचे वाळलेले लाकूड दिले आणि संगमावर भीमातीरी ते रोवून रोज त्याला दोन कळशा पाणी घालावयास सांगितले आणि ज्या दिवशी त्या लाकडाला पालवी फुटेल त्या दिवसापासून तुझे कोड बरं व्हायला लागेल असं सांगितलं. श्रीगुरूंनी त्या विप्राला आज्ञा केली, त्यावर त्याचा विश्वास बसला. तो ते लाकूड घेऊन संगमावर गेला आणि भीमेच्या तीरावर त्याने ते रोवले. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला जसे सांगितले होते तसेच आचरण त्याने केले. अशा प्रकारे सात दिवस त्या ब्राह्मणाने उपवास केला. तो त्या काष्टाला वेळोवेळी दोन कळशा पाणी घालीत असे. लोक त्याची थट्टा करून त्याला गुरुवचनापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करीत होते, पण तो त्यांचे न ऐकता पूर्ण श्रद्धेने व्रत करतच राहिला. शिष्याचे बोलणे ऐकून श्रीगुरु म्हणाले, त्यांच्या अंतःकरणात जसा भाव असेल तशी सिद्धी त्याला मिळेल. शिष्याला केवळ गुरुवाक्य म्हणजेच अंतिम वचन असते. महत्त्व असते ते भक्तिभावाला. अंतःकरणात जशी भक्ती असेल तसेच होईल. श्रद्धेचे बळ किती असते ते सांगण्यासाठी श्रीगुरूंनी शिष्यांना काही पुराणातील कथा सांगितल्या. श्रीगुरूंनी जसा भाव तशी सिद्धी होते हे तत्व शिष्यांना सांगितले. मग ते संगमावर गेले. हातातील कमंडलूमधून अभिमंत्रित पाणी त्यांनी त्या शुष्क काष्टावर शिंपडले. तो तात्काळ त्या लाकडाचा औदुंबर वृक्ष झाला आणि त्या ब्राह्मणाची कोड्याची व्याधी नष्ट होऊन त्याचे शरीर निरोगी झाले. त्यानंतर अत्यंत आनंदाने नरहरी ब्राह्मणाने श्रीगुरूंचे स्तोत्र रचून त्यांची स्तुती केली. श्रीगुरु ब्राह्मणासह व शिष्यांसह गावात परत आले. त्या ब्राह्मणाला जोगेश्वर असे नाव त्यांनी दिले व त्याचा आपला सर्वात श्रेष्ठ भक्त म्हणून गौरव केला. त्याच्या वंशातील लोक वेदशास्त्र संपन्न होतील असाही वर दिला. त्या ब्राह्मणाच्या बाबतीत श्रीगुरूंनी सांगितल्याप्रमाणे सर्व घडले. त्याला त्यांनी विद्या सरस्वती नामक मंत्राचा उपदेश केला. अशा प्रकारे श्री गुरुचरित्र अध्याय चाळीसावा मराठी भावार्थ संपन्न झाला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.